राज्याच्या उपराजधानीला राजधानीशी जोडणारा समृद्धी महामार्ग कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत राहतो. सध्या समृद्धी महामार्गावर कोणीतरी खिळे ठोकलेत आणि त्यामुळे वाहनांचे टायर पंक्चर होत आहेत. अपघातांना निमंत्रण मिळत असल्याचा आरोप होत आहे. फडणवीसांनी हट्टाने तयार केलेल्या समृद्धी महामार्गावर खिळे ठोकल्यानं अनेक गाड्यांचे टायर पंक्चर झालेत. वाहन चालकांचं नुकसान झालं असल्याचा दावा केला जात आहे. हे खिळे नेमके कोणी ठोकले, किती वाहनांचा अपघात झाला यासंबंधी सविस्तर माहिती समोर आली. छत्रपती संभाजीनगरमधील दौलताबाद परिसराच्या हद्दीमधून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर ही घटना घडली आहे. 100पेक्षा जास्त खिळे ठोकले, त्यामुळे मध्यरात्री वाहनांचे टायर फुटले. सुरुवातीला चोरट्यांनी हे खिळे ठोकल्याचा संशय व्यक्त केला जात होता. मात्र रस्त्याचं काम करणाऱ्या कंपनीने हे खिळे ठोकले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र प्रशासनाच्या कामामुळे प्रवाशांना अनाहक त्रास सहन करावा लागतोय. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं या सविस्तर माहिती दिली आहे. समृद्धी महामार्गावरील मुंबईकडील महामार्गावर साखळी क्रमांक 442 460 येथील पहिल्या आणि दुसऱ्या लेनवर साधारण 15 मीटर लांबीमध्ये तडे गेलेत. हे तडे भरण्यासाठी महामार्गाच्या देखभाल आणि दुरुस्तीचं काम सुरू आहे. छोटे तडे गेलेले आहेत, ते भरण्यासाठी ॲल्युमिनियमचे नोझल्स फिक्स करावे लागतात. या मार्गावर करण्यात आलेत आणि चोरांनी खिळे ठोकले किंवा इतर ज्या कोणी शंका घेतल्या जातात तेव्हा निव्वळ अफवा आहेत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या मुख्य अभियंता संगीता जयस्वाल, अधीक्षक अभियंता सतीश रावगे यांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी 9 सप्टेंबर रोजी रात्री 11:30 वाजता काम पूर्ण झालं. त्यानंतर या मार्गावरील वाहतूक वळवण्यात आली होती. मात्र रात्री वेगाने येत असलेली वाहनं पहिल्या लेनमधील डायव्हर्जन ओलांडून नोझल्सवरून गेल्यानं 3 गाड्यांचं टायर पंक्चर झाले. रात्री 12:10 वाजता 10 सप्टेंबरच्या सुमारास ही घटना घडली. वाहतूक नियंत्रण कक्षाला या घटनेची माहिती मिळाल्यानंतर महामार्ग गस्त वाहन रात्री 12:30च्या सुमारास तेथे पोहोचलं. या ठिकाणी कोणताही अपघात झाला नाही असंही अभियंत्यांनी सांगितलं. आता या मार्गावरील वाहतूक ही सुरळीत आहे. रस्ता देखभाल दुरुस्तीचं काम करताना वाहतूक वळवण्यामागे आणि सुरक्षिततेची काळजी न घेतल्यामुळं कंत्राटदारावरती दंडात्मक कारवाई करण्यात येत असल्याचं म्हटलं आहे.